आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपाला आणखी एक मोठा धक्का बसणार आहे. इंदापूर मतदारसंघातील भाजपा नेते हर्षवर्धन पाटील लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. हर्षवर्धन पाटील यांनी सिल्व्हर ओक या निवासस्थानी शरद पवारांची भेट घेतली. जवळपास एक तास या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. त्यामुळे पाटील भाजपाला रामराम करणार हे जवळपास निश्चित झाले आहे. पश्चिम महाराष्ट्रात हर्षवर्धन पाटलांच्या रूपाने भाजपाला आणखी एक धक्का बसला आहे. याआधी समरजित सिंह घाटगे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला, तर लोकसभेला सोलापूरमधून मोहिते पाटील यांनी भाजपाची साथ सोडली. महायुतीत इंदापूरची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळेच मागील पाच वर्ष या मतदारसंघात तयारी करणाऱ्या हर्षवर्धन पाटील यांनी दुसरा पर्याय शोधला. हर्षवर्धन पाटील हे पवारांच्या राष्ट्रवादीत जातील अशी चर्चा गेल्या महिनाभरापासून सुरू होती. त्यात आज सिल्व्हर ओकवर झालेल्या भेटीत हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादीत जाणार हे निश्चित झालं आहे. पवारांकडूनही इंदापूर विधानसभेसाठी तुतारी चिन्हावर लढण्याचे संकेत हर्षवर्धन पाटील यांना मिळाल्याची माहिती समोर आली आहे.